नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी. किनवट आम आदमी पार्टीची बैठक आयुष्यमान PS Chatse Nanded जिल्हा उपाध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न. दिनांक 1 जानेवारी 2024 रोजी किनवट येथे आम आदमी पार्टीची महत्त्वपूर्ण बैठक आयुष्यमान PS Chatse यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. यावेळी एस अहमद वली, भाऊसिंग राठोड, संदीप निकाते, प्रकाश बागमवार, शिवकुमार भंडारे, मीर इनायत अली, शेख रहीम साहेब, अब्दुल समद उर्फ हाजीबाई, शेख अजिमुद्दीन, शेख मोइनुद्दीन आणि इतर कार्यकर्ते व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. मीर इनायत अली यांनी या बैठकीचे उत्कृष्ट असे संचालन केले आणि सर्वांचे आभार मानले.
हां, नमस्कार. मी आयुष्यमान PS Chatse, आम आदमी पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष आहे आणि या ठिकाणी जे कार्यक्रम होतात ते सर्व माझ्या निदर्शनाखालीच होतात. आजच्या या बैठकीमध्ये विविध स्तरावर बैठक झाली आणि याच्यामध्ये विविध विषयावर चर्चाही सुद्धा झालेली आहे. संबंधित ही बैठक याच्यामध्ये जे पदाधिकारी निवडलेले आहेत या पदाधिकाऱ्यांना अधिकार आणि त्यांचा सत्कार, कामाची रूपरेषा ही त्यांना समजवण्यात आली. त्याचबरोबर इतर जे विषय आहेत याच्यावरही चर्चा झाली. पुढे येणारे ज्या निवडणुका आहेत या संबंधामध्ये सखोल विचारविनिमय करण्यात आला आणि जे काही पदाधिकारी आहेत या पदाधिकाऱ्यांना त्यांच्या कामाची जाणीव करून देण्यात आली. त्याचबरोबर पुढे आपण काय काय कामं करायची आहेत त्याच्याबद्दल विचारविनिमय करण्यात आला आणि या कामामध्ये कोणाच्या काय समस्या असतील त्याच्यावरही आमची चर्चा झाली. पुढे येणाऱ्या कामाबद्दल माहिती त्यांना देण्यात आलेली आहे.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा आपला किनवट न्यूज. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.